सरळ तो माणूस हार घेऊन चेहऱ्याचा करतो म्हणजे काय?
नमस्कार मैत्रिणींनो, मी शेग शेगडीवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलंय आणि आता मी तुम्हाला साधा मसाला भात करून दाखवणार आहे.
किती मोठी गलती करलीस कळतंय का तुला? तेजा, वो गलती से हो गया. गलती से, गलती से असं चुका होतं कसं मला कळत नाही. लग्न मोडलंय हे माहितीये का तुला?
लसूण, मोहरी आणि जिरे टाकले त्याच्यामध्ये मी.
मग बाकीच्या गोष्टी लक्षात ठेवता येत नाहीत का? तेजा कधी अपसेट क्यों हो रही है?
ते आपल्याला थोडेसे लाल तळून घ्यायचे, तर नंतर त्याच्यामध्ये थोडा कांदा टाकायचा आहे.
मैंने कहा ना, चुकी झाली, मैं स्वतःला भूल गया. अपसेट का होतेस?
एक कांदा चिरलाय
माझ्याकडून एवढी अपसेट आहे.
आणि तुमच्याकडे जर क तिखटवाली मिरची असेल तर मिरची टाकू शकता.
माझ्या लोकांचं
माझ्याकडे कमी तिखटवाली मिरची आहे.
पक्का बरोबर.
आणि थोडं तळून घेते त्याला.
तो पण तुझ्याबरोबर होतं.
साधा मसाला भात तुम्ही कसा करता तुमच्या पद्धतीने मसाला भात ते आम्हाला पण कमेंट करून सांगा.
असं काय?
आणि आमच्या पद्धतीने आम्ही कसा करतो ते तुम्हाला दाखवतो.
अरे इतक्या करोडो हारांच्या ऐश्वर्या मिळणार नाही असं म्हणता ना स्वतः. आणि आता स्वतः स्वतःचा घसा आटत तुमच्या समोर.
बटाटा टाकलाय मी आता,
ती गरज म्हणजे आपल्या ताटात लावायचं असेल.
एक बटाटा टाकलाय
हो ना,
आणि
केलंस तू.
त्याला चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. लय लाल क करपू द्यायचं नाही, मग त्याची चव जाते.
ओके ओके फाईन. जेव्हा तो हारवाला आला होता ना तेव्हा प्रेरणा रडायला लागली आणि मला ते नाही जमलं.
एक टोमॅटो टाकलाय,
आणि म्हणून रडती तो दुसऱ्यांना खरेदी करायला ऐकला तेव्हा त्याचा हार नक्की घातला. आणि तेव्हा मला लक्षात आलं की ही नक्की प्रेरणा जाते. काय कुठेतरी. तेव्हा मला कळलं की ती त्याच्याशी बोलते
चांगलं परतून घेतलंय त्याला.
आणि ती त्याच्याशी फोनवर बोलत होती, म्हणून माझा कंट्रोल सुटला आणि मी तिकडे जाऊन त्याच्या ओके.
थोडं नमक टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे चव चविष्ट लागल त्याच्यामधलं मटेरियल. अर्धा चमचा नमक टाकलंय.
सॉरी म्हणाली,
हळद टाकते थोडी.
तू इतकी समजून घे, उगाच
हळद टाकले म्हणजे त्याला कलर येतो, तरच मग मसाला भात दिसतो.
तू मलाच बोलली आणि प्रेम म्हणजे स्वार्थीपणा वाटत असेल ना
थोडीच टाकायची आपल्याला लागन तशी.
तुम्हाला
जास्त हळदीचं प्रमाण झालं ना तर मग त्याची चव बिघडते.
यांचं भांडण मिटल्याऐवजी वाढत
मस्त कमी गॅस करायचा आहे थोडासा, म्हणजे करपू नये म्हणून. मी गरम पाणी ठेवते थोडं मसाला भाताला टाकायला. कुणी कुणी उकळी आलं ना पाण्याला तर तांदूळ धुवून टाकतात आणि मी ना त्याच्यामध्ये तांदूळ धुवून घेऊन परतून गरम पाणी करून टाकणार आहे. ज्याची त्याची वेगवेगळी करण्याची पद्धत असते. दोन ग्लास पाणी टाकलंय मी गरम.
आता तांदूळ धुवून घेते. एक वाटी तांदूळ आहे बघा, एक वाटी तांदूळ, एक वाटीला पण थोडे कमी येतं, कारण की माझा मुलगा आहे ना ज्युनियरला आहे, ते स्कूलला गेलाय. सकाळी धपाटे केले होते तेच दिले. आता मला आहे ना दुपारच्याला मी माझ्यापुरता मसाला भात बनवलाय. त्याचे पण पप्पा सकाळी धपाटे आणि दही खाऊन गेले, त्याला पण धपाटे आणि दही दिलंय आणि मी पण खाल्लं होतं सकाळी. पण आता दुपारी मसाला भात करते आपला साधा. साधा केला ना तरी पण असं वाटतं किती खाऊन किती नाही. तांदूळ धुवून घेते मी. इंद्रायणी तांदूळ आहेत बघा, त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच टाकायचे इंद्रायणी तांदूळ. कुणी कुणी काय करतं, थंड पाणी टाकतं, त्याला उकळी येऊन देतं, नंतर तांदूळ टाकतं. मी तसं नाही करत. तांदूळ धुवून घेतलेत मी आता, माझ्यापुरताच बनवणार आहे. त्याचे पप्पा जे कामाला गेले जॉबला. माझा एक मुलगा आहे, तो स्कूलला गेलाय. माझ्यापुरताच केला मी मसाला भात. थोडा जास्त आता फुल गॅस करायचा, त्याच्यामध्ये सगळं परतून घ्यायचं. आता हे थोडंसं आधी मीठ टाकलंय अर्धा चमचा, आता अजून थोडं टाकते, म्हणजे नंतर टाकायची गरज नाही होणार.
आपल्या बुलबुलला
कोथिंबीर पाहिजे होती, कोथिंबीर बी संपली.
अगदी उरावर बसली
आज भाजीवालाच आला नाही. पाण्याला उकळी आली आता, ह्या गरम पाणी केलं मी, पाण्याला उकळी आली. आता त्याच्यामध्ये मी सगळं टाकणार आहे पाणी. थोडे तांदूळ जर असले ना लई नाही टाकायचे, प्रमाणातच टाकायचं तांदूळ, कारण की एका वाटीला पण कमी होते तांदूळ. मस्त मसाला भात आहे ना आता चवदार झाला. एकदम साधा भात केला मी,
काय झालं
साधा भात केला एकदम. अजून थोडं टाकते.
होती ना? तुझे काय चाललंय वाटतं बरं का मला.
दोन ग्लास मधलं पाणी एक दीड कप उरलंय, कारण की इंद्रायणी तांदूळाला जास्त पाणी लागत नाही.
म्हणजे यावर्षी मला
जास्त पाणी जर झालं ना ते एकदम असं गिजगिज होतं भात,
असं नको ना मग.
त्याला प्रमाणातच पाणी लागतं. आता मस्त भात शिजतोय,
जाऊ दे ना बुवा. खरं तर तुला सांगायचं का, तू मोठी आहेस ना, तू समजून घे ना, सोडून दे गो हा विषय. आणि तसंही रंगपंचमी हा सण भांडणं मिटवण्यासाठी असतो ना, नाही म्हणजे एकमेकांचे रंग
मस्त झालाय आता भात. थोडं शेंगदाणे टाकीते, तुमच्यामध्ये टाकीत नसाल तर तुम्ही पण टाकून बघा.
चल ना श्वेताताई, खेळूया ना आपण रंगपंचमी.
शेंगदाणे पण असतात त्याला, पुन्हा वाटाणे पण असतात, तर वाटाणे नाही तर शेंगदाणेच टाकते मी.
हा श्वेताताई ऐका ना, आपण जाऊन ऐका तरी श्वेताताई, जाऊ नाही, मला रंग लावला. चल गो, त्या दोघींना पण लाव ना. माझे रंगपंचमी तुम्हाला झाली बरं का.
शेंगदाणे टाकले थोडेसे.
मी तुम्हाला रंग लावला, तुम्ही मला रंग लावला. हा, हॅपी होळी. अहो मी इथे होळी. श्वेताताई, श्वेता काय काय करायचंय तुम्हाला? यांची भांडणं कशी मिटवायची?
मस्त झालाय आता भात.
बेल फॅट कमी करण्यासाठी सगळ्यात काय आहे?
त्याला आहे ना कुणी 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 कुकर लावतं भात, मी कुकरला नाही लावत.
इतर काही इझी असो किंवा नसो, आता
मला कढईची सवय पडली ना, मी कढईमध्येच भात करीत असते. थोडा करायचं म्हटलं ना मी कढईमध्येच करते.
तर आता बेल फॅट कमी करा.
लय मोठा करायचं तर मग माझ्याकडे पाच लिटरचा कुकर आहे, दोन लिटरचा कुकर आहे, पण ती माझ्यासाठी केला आहे मी थोडं, त्याच्यामुळं म्हटलं जास्त भांडे पडण्यापेक्षा ते आपलं स कढईमध्येच केलेला सोपा म्हणतो.
कम्फर्ट का thank you म्हणा. तुम्हाला
तुमच्यामध्ये कसा करताय भात ते मला कमेंट करून सांगा. आणि मी जशी केली ना तसं त्या पद्धतीने तुम्ही पण करा. चांगली जर टेस्ट लागली तर लाईक करा. मी केलेल्यानुसार सबस्क्राईब करा आवडलास तर. एकदम साधा केलाय बघा, मिरची, टोमॅटो, बटाटा, लसूण, मोहरी फोडणी देऊन
घालवते आणि मच्छी पडलीचा वासही
बटाटा टाकलंय थोडं.
त्याला ट्विस्टर का म्हणतात? कारण ह्याच्या आत आहे
मी सकाळी धपाटे केलते ज्वारीच्या पिठाचे आणि गव्हाचे,
नवीन क्वालिटी वॉल ट्विस्टर.
ते एकदा शिळे झाले ना खाऊ नाही वाटत.
पुन्हा
मी थोडंसंच मळलं होतं सकाळी पीठ धपाट्याचं, आणि ते दुपारी आता उन्हाळा दिवस आलाय ना, त्याच्यामुळे ना ते दुपारी शिळं खाऊ पण वाटत नाही थंड झाल्याला. उन्हाळ्यात जास्त जेवणच जात नाही, पाणीच पितं. म्हणून मी आता गरम गरम साधा मसाला भात केलाय. तुम्ही पण तसंच करा, गरम गरमच सकाळी खा, दुपारी वेगळं बनवून खा. उन्हाळ्यात जेवण जास्त जातच नाही, कमीच जेवण जातं जास्त.
प्रमोशन नंतर माझ्यापासून लांब मोठ्या शहरात जाण्यासाठी
मस्त झाला आता भात,
माझ्यासोबत चल ना. एका मुलीच्या करिअरसाठी मुलगा सोबत जाऊ शकत नाही.
लय वेळ नाही लागत ते भाताला शिजायला. मी त्यांच्या तांदूळाचं आहे ना जेवढा आकारानुसारच टाकलंय मी त्याच्यामध्ये पाणी, त्यामुळे जास्त टाइम लागत नाही शिजवायला.
हॅपी होली. तुला कुठला रंग लावू? मला गुलाब. पिंक लाव. हॅपी होली.
पूर्ण पाणी आटलं ना कमी, एकदम नॉर्मल गॅस करायचा कमी, आणि झाकण तसंच राहून द्यायचं, म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत होतो.
रंग लाव मला, पण तू ग्रीन लाव.
हे पहा आता शिजलाय भात, तयार झालाय भात आता. त्याच्यातलं आता पाणी आहे ना टाकलेलं आपण, त्याने ओढून घेतलंय सगळं, त्याच्यामध्ये शिजून निघलाय. आता आहे ना
माझी रंगपंचमी खेळून झाली की आता
कमी गॅस केलाय मी आता, कमी गॅस केला ना मग ते फ्राय होतो भात, मोकळा सुटसुटीत होतो भात.
तुम्ही मला रंग लावला, मजा आली. आता मी आंघोळ करायला जाते आणि अख्खा दिवस फक्त आराम करणार, झोपणार. हॅपी होली. अहो मी ते होळी श्वेता नाही, श्वेता काय माझं काय करायचंय यांची काय
झाला भात आता तयार. तुम्हाला खाऊ वाटलं ना तुम्ही पण करा माझ्यासारखी रेसिपी आणि माझ्यासारखंच गरम गरम बनवून खा, छान लागतं बघा. एकदम साधा भात केलाय, एकदम छान झालाय भात. बघा किती वेळ लवकर शिजलाय, कुकरपेक्षा पटकन शिजलाय भात, कारण की मी थोडाच केलाय माझ्यापुरता, त्यामुळे ना पटकन शिजलाय. हो बघा किती छान झालाय भात, हो एकदम छान झालाय ना, एकदम छान झालाय बघा भात. तुम्ही पण आहे ना करून बघा, तुम्ही पण करून बघा भात. बघा किती छान झालाय भात.